सूर्य मागे, सूर्य मागे.
एक आपल्याला मागणी आहे. सध्या दक्षिण मुंबईमध्ये वाहतूक कोंडी दिवसेंदिवस वाढत आहे आणि सगळीकडे रस्ते खोदण्याचे काम सुरू आहे, फ्लायओव्हरचे काम सुरू आहे. फ्रीवेवर जो ब्रिज बांधला वाडी बंदरला, त्यामुळं अर्धा तास किमान शाळेला घेऊन जात असताना मुलांना सुद्धा तिकडे अर्धा तास थांबावं लागतं. तर तो ब्रिज वाडी बंदरपासून पुढं पर्यंत वाढवण्यात यावा, जेणेकरून खालचा जो मार्ग आहे तो लोकांनी प्रवास करता यावा. कारण त्या ठिकाणी अर्धा अर्धा तास थांबवलं जातं व्ही I P आणि बाकी गाड्यांना जाण्याकरता.
हँकॉक ब्रिजचं म्हणताय आपण?
वाडी बंदर फ्रीवेवर.
वाडीबंदर, अच्छा, फ्रीवे जिथे होतो तिथे. आपण जर त्या विभागामध्ये आपण निरीक्षण केलं असाल तर मला आपण त्याच्यावर जर तोडगा, कारण असं नाही आहे की आमदार, खासदार, नगरसेवक यांना सगळंच कळत असतं किंवा सगळेच मार्ग त्यांना माहिती असतात. काही माझ्या पत्रकार बंधूंकडनं किंवा आम मतदार लोकांकडनं, विभागात राहणाऱ्या लोकांकडनं सुद्धा जर आमच्याकडे काही निवेदनं आली की या पद्धतीने इथे ट्रॅफिक पोलीस उभा राहिला पाहिजे, शाळा सुटायच्या वेळेमध्ये जर उभं राहिलं, कारण बऱ्याच ठिकाणी बॉटलनेक आहे आणि त्या बॉटलनेकच्या वेळेला, शाळा सुटायच्या वेळेला तिथे वाहतूक कोंडी होते. आणि प्रश्न असा आहे की हल्ली घरोघरी दोन दोन गाड्या झालेल्या आहेत, बाईक तर तीन चार असतात, त्याला तर मी आळा घालू शकत नाही, पण हंड्रेड पर्सेंट जर आपण मला काही स्पॉट सांगितले तर मी नक्की त्या ठिकाणी जी उपाययोजना करायची असेल ती नक्की करेन.
दोन टर्मचे खासदार अरविंद सावंत यांच्याशी आपला सामना आहे, तर आपण कशा पद्धतीने त्याचे उत्तर देणार?
मी त्यांच्याकडे एक उमेदवार म्हणूनच पाहते. मला मी पहिल्यांदा लढते आहे खासदारकी, समोर मी ते दोन टर्मचे त्यांचा रिस्पेक्ट आहे, आदर आहे, पण निवडणूक लढत असताना निवडणुकीसारखी लढायला हवी, कारण ती लढाई आहे आणि त्याच पद्धतीनं मी ती लढते.
ताई, पहिल्यांदा तुम्ही लढलात.
नगरसेविका म्हणून निवडून आलात, पहिल्यांदा आमदारकीला उभे राहिलात, आमदार म्हणून निवडून आलात. आत्ताची ही दक्षिण मुंबईची जी लढत आहे तुल्यबळ आहे, तिच्याकडे नेमकं कसं पाहता की मतदारांमध्ये एक सोशल मीडियावरून मोदींच्या विरोधात, शिंदे सेनेच्या विरोधात निगेटिव्ह प्रचार सुरूच आहे. मतदारांकडे मतं मागताना बरेच प्रश्न उपस्थित होतील, तर त्यांना नेमकं कसं उत्तर दिलं जाईल?
आपल्याला विकास हा आपला मेन मुद्दा आहे आणि आपण महाराष्ट्र कुठून कुठे चालला आहे आणि दक्षिण मुंबई याच्यावर खरं तर सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे, कारण इकडं हा बिझनेस हब आहे. आणि अशा अवस्थेत आपण जर म्हणू की यांच्यावर टीका झाली, मग मला आज आपल्याला विचारावं असं वाटतंय की समोरकडून ज्याला आमच्यावर विचित्र भाषेमध्ये टीका होते, आपण कधी त्यांना विचारलं का? कारण ज्या वेळेला आपण राजकारणात असतो तर त्या राजकारणी व्यक्तीची लोकप्रतिनिधींनी त्या बोलत असताना एक पातळी राखली पाहिजे. त्यावर का टीका होत नाही मग? ज्याला आम्ही महिला आमदार, मी मला वाटतं सभागृहात सुद्धा नागपूरच्या अधिवेशनामध्ये याच्यावर आवाज उठवला होता की जे महाराजांचे वारस समजतो, त्यांचा वारसा घेऊन पुढे चालतो, तुम्ही महिला आमदारांबद्दल अपशब्द काढता आणि मग तुम्ही कुठल्या टीकेबद्दल बोलताय? मोदी साहेबांनी केलेली कामं बघा, महिलांचा आदर बघा. पन्नास टक्के एस टीमध्ये सवलत मिळालेली आहे महिलेला. महिला महिला आता गावात सांगते नवऱ्याला की बाबा तू घरी बस, कमी खर्चात मी तालुक्याला जाऊन काम करून येते. पंच्याहत्तर वर्षाच्या पुढचे ज्येष्ठ नागरिक यांना मोफत प्रवास करायला मिळतोय, ज्येष्ठ नागरिकांना अर्ध्या किमतीमध्ये प्रवास करायला मिळतोय. अनेक योजना आहेत, अनेक. त्यांनी सबल व्हावं, पायावर उभं राहावं, तरुणांनी पायावर उभं राहावं, या सगळ्यासाठी अनेक योजना. गिरणी कामगारांचा प्रश्न किती धसाला लागलेला होता हो, कोणी लाटला तो, कोणी तो पुढे पुढे नेला किंवा त्याच्यातनं मार्ग कोणी काढला? आज इतक्या गिरणी कामगारांना स्वतःच्या हातामध्ये चाव्या दिल्या गेल्या. सुनील राणे साहेबांचं इथे नाव घेऊ इच्छिते मी, त्यांनी जो पाठपुरावा केला, आज अनेक गिरणी कामगारांना त्यांच्या हातात चाव्या नाही तर गिरणी कामगारांचा फक्त मराठी माणूस म्हणून त्यांचा नावाचा वापर केला गेला, आतापर्यंत त्यांच्यासाठी काही केलं गेलेलं नव्हतं. का आपण या गोष्टी हायलाईट करत नाही आहोत? मोदी साहेबांची कामं बघा. आता मला एक सांगा की एखाद्या व्यक्तीवर त्याच्या खाजगी आयुष्यावर जाऊन टीका करणं कितपत योग्य आहे? त्यांची कामं बघा, त्यांनी केलेला त्याग बघा. राम मंदिर उभारलं, यू ए ईमध्ये स्वामीनारायण मंदिर उभारलं, बघा ना तुम्ही, आणखीन काय पाहिजे? तुम्ही त्यांच्या व्यक्तिगत त्यांच्यावर इतकी पातळी, मला वाटतं राजकारणाने इतकी पातळी खाली पाडू नये की त्यांच्या त्यांना तुम्ही त्यांनी पत्नी सोडलेल्या माणसाने वगैरे असा उल्लेख करणं हे फार चुकीचं आहे, फार चुकीचं आहे. जग ज्यांचा आदर करतं व ब्रिटनसारख्या राज्य सिटीमध्ये गेल्यानंतर लोक त्यांच्या नुसत्या हाताला असं हात मिळवण्यासाठी तुटत असतात, त्या माणसाबद्दल आपण अपश अपशब्द वापरतो, हे कुठेतरी विचार होण्यासारखी गरज आहे. आणि मला वाटतं की नागरिक सुज्ञ आहेत, त्यांना कळतंय आपलं भलं कशात आहे आणि त्या भल्याचा विचार ते करतील.
ताई, आपला गिरणी कामगार विभाग आहे आणि गिरणी संपानंतर गिरणी कामगार उद्ध्वस्त झाला आणि तरी आत्तापर्यंत फक्त म्हणजे आधी त्यांना प्रॉमिस केलं गेलं होतं की गिरण्यांच्या जमिनीवर तुम्हाला घरं दिली जातील, पण आत्तापर्यंत फक्त पंधरा हजार गिरणी कामगारांना घरं मिळालेली आहेत आणि बाकीचे अजूनही प्रतीक्षेत आहेत. त्या गिरणी कामगारांच्या घरांसाठी आपण काय करणार आहात?
साहेब, मला वाटतं आपण ऐकलं असाल की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आताच्या भाषणात सांगितलेलंच आहे, तुमचा तुमच्याकडे पंधरा हजारचा आकडा आहे, पण त्याच्या पुढे जाऊन अठरा हजार गिरणी कामगारांना त्यांच्या हातात चाव्या मिळालेल्या आहेत. आणि जे कारण हे घोंगडं भिजत ठेवलेलं होतं, हे घोंगडं भिजत ठेवलेलं होतं, ते घोंगडं सुकवायला तर लागेल ना. कामगारांना त्यांचे कागदपत्र घेऊन पात्र करण्याची जी प्रोसिजर असते ती चालू आहे आणि जे पात्र झाले त्यांच्या हातामध्ये चाव्या दिल्या गेल्यात आणि हे लवकरच जितके जितकी गिरणी कामगार आहेत त्यांच्या त्यांच्या पात्रतेनुसार त्यांच्या हातामध्ये चाव्या दिल्या जातील.
कोणाला प्रश्न विचारायचा आहे? मी मुंबई मराठी पत्रकार संघाचे संयुक्त कार्यवाह विष्णू सोनवणे यांना विनंती करतो की त्यांनी आभार प्रदर्शन करावं.